1. गुरुकृपा आणि आशीर्वाद. स्वामी समर्थ हे सद्गुरू आहेत. पादुका म्हणजे गुरूंचे चरणचिन्ह. मुलांच्या बुद्धी, स्मरणशक्ती, अभ्यासातील यश आणि चारित्र्य घडण्यासाठी गुरुकृपा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पादुकांचे पूजन केल्याने गुरूंचे आशीर्वाद मुलांवर राहतात. 2. बुद्धी, एकाग्रता आणि आत्मविश्वास वाढतो. स्वामी समर्थांचे स्मरण व पूजन केल्याने मन शांत होते. नकारात्मक विचार कमी होतात. अभ्यासात एकाग्रता वाढते. परीक्षेची भीती कमी होते. याचा थेट फायदा मुलांच्या शैक्षणिक प्रगतीस होतो. 3. वाईट प्रभावांपासून संरक्षण. लहान मुले अनेक वेळा नकळत वाईट संगती, आळस, चंचलपणा याकडे वळतात. स्वामी समर्थ पादुका पूजन केल्याने दैवी संरक्षण कवच मिळतं असे मानले जाते. 4. संस्कार आणि शिस्त निर्माण होते. लहानपणापासून देवपूजा, प्रार्थना आणि गुरुभक्तीची सवय लागल्याने नम्रता, शिस्त, आदरभाव हे गुण मुलांमध्ये विकसित होतात. 5. पालकांची श्रद्धा म्हणजे मुलांची शक्ती. पालक श्रद्धेने केलेले पूजन हे मुलांसाठी अदृश्य शक्ती ठरते. पालकांचा विश्वास, प्रार्थना आणि सकारात्मक ऊर्जा मुलांच्या प्रगतीत फार मोठी भूमिका बजावते. त्यासाठी पालकांनी दररोज किमान एक माळ तरी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जप करावा आणि मुलांनाही करायला सांगावं. पूजन कसं करावं? सोप्या शब्दात. गुरुवार किंवा पौर्णिमा उत्तम. स्वामी समर्थ पादुकांना गंध, फुले, दिवा, श्री स्वामी समर्थ किंवा अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय जप करावा. मुलांचं नाव आणि गोत्र घेऊन मनोभावे प्रार्थना करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.